नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन छानशा उपयोगी अशा व्हिडिओमध्ये. हजर आहे तुमच्यासाठी मी पुन्हा एक महत्त्वाचा असा व्हिडिओ घेऊन. तर मैत्रिणींनो बघा, तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये पाण्याची बॉटल असते. रिकामी झाल्यानंतर आपण ते टाकून देतो. तर ही पाण्याची बॉटल टाकून न देता आपण तिचा किचनमध्ये कसा उपयोग करू शकतो. तर मी इथं पाण्याच्या बॉटलचे दोन भाग कट करून घेतलेला आहे आणि पाण्याच्या बॉटलचा जो काही खालचा भाग असतो मी तो इथं घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्या रोजच्या किचनमधील जे काही छोटे मोठे चमचे असतात, चाकू असेल, सुरी असेल किंवा कातर असेल, जे काही किचनमध्ये आपल्याला उपयोगी पडतात, तर त्या छोटे मोठे चमचे रॅकला न ठेवता अशा पद्धतीने जर बॉटलमध्ये ठेवले ना तर पटकन शोधतात पण. आणि जर किचन ओट्यावरती तुम्ही अशी बॉटल ठेवू शकता किंवा भिंतीला एखादा खिळा मारून ठेवू शकता. बऱ्याचदा काय होतं ना की रॅकला मोठे होल असतात ना, त्यामुळं असे छोटे मोठे चमचे त्याच्यातून खाली पडत असतात. त्यामुळे तुम्ही असे बॉटलसहित असे चमचे किचन ओट्यावरती नक्कीच ठेवा. त्यानंतर दुसरी ट्रिक मी तुम्हाला इथं सांगणार आहे. बऱ्याच वेळा ना रेडीमेड परकरमधली जी काही नाडी असते किंवा नॉड येते ना, तर ही नॉड लांबीला खूप कमी असते आणि ती ना बऱ्याचदा कपडे धुताना किंवा अशा बऱ्याच वेळा असं होतं की एका बाजूने ना नाडी आतमध्ये जातं, पण ही नाडी ना ओवायची कशी, ते पण फक्त 10 सेकंदामध्ये, ते मी तुम्हाला ट्रिक इथं दाखवणार आहे. फक्त इथं आपण पेन घ्यायचा आहे आणि पेन तुम्ही इथं रिकामंसुद्धा घेऊ शकता, पण पेनाला फक्त टोपण पाहिजे अशा पद्धतीने. तर पेनाला जे काही टोपण असतं, टोपणाला आपण इथं परकरची जी काही नाडी आहे ना तिथं ओवून घ्यायची आणि दोन गाठ मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर इथं परकरमध्ये असा नाडीमध्ये पेन टाकायचा आहे नाडीसहित. आणि त्यानंतर बघा फक्त 10 सेकंदामध्ये इथं आपल्या परकरमध्ये पेनाच्या मदतीने नाडी ओवून झालेली आहे. कुठेही तुम्हाला इथं काटेरी पिनांची गरज नाही. काटेरी पिनाने जर आपण नाडी ओवायला गेलो थोडासा वेळ लागतो, पण पेनाच्या मदतीने फक्त तुम्ही 10 सेकंदामध्ये अशी नाडी ओवू शकता. बऱ्याच वेळा ही ट्रिक तुम्हाला नक्कीच काम येईल. लग्नाच्या वेळेसुद्धा अशा अचानक किंवा बऱ्याच वेळा असं होतं की नाडी पटकन आतमध्ये जाता, मग ही काढायची कशी हा किंवा नाडी ओवायची कशी हा प्रश्न सर्व गृहिणींना पडतो अशा पद्धतीने. आणि त्यानंतर नाडी ओवल्यानंतर ना दोन्हीही नाडीचे जे काही समान भाग आहेत ना तिथं गाठ बांधून ठेवायची, जेणेकरून नाडी पुन्हा परकारच्या आतमध्ये जाणार नाही. तर त्यानंतर तिसरी ट्रिक पाहणार आहोत. आपल्या घरामध्ये कपड्याचा जो काही ब्रश असतो ना, तर बऱ्याच वेळा ना नवीन कपड्याचा ब्रश आणल्यानंतर त्याचे ब्रशचे दात असेल किंवा केस असतील ना ते थोडेसे कडक असतात आणि नवीन कपड्यावरती ब्रश लावताना कपडा फाटण्याची शक्यता असते. तर किंवा रोजच्या वापरामध्ये सुद्धा तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. तर घरामध्येच आपल्या जो काही एखादा जुना पाना मोजा असेल किंवा सॉक्स असेल ना, तर ह्याच्यामध्ये ब्रश टाकून घ्यायचा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जे काही तुम्ही नवीन कपडे वगैरे त्यावरती ब्रश वापरत असाल किंवा जुन्या पाण्या कपड्यावरती वापरत असाल ना, तर तुम्ही नक्कीच ही ट्रिक वापरा, जेणेकरून कपडेसुद्धा फाटणार नाही, कपडे खराब होणार नाही. अशा पद्धतीने सॉक्स तुम्ही सॉक्समध्ये ब्रश टाकून उपयोग करू शकता. त्यानंतर पुढची ट्रिक पाहणार आहोत. जे काही आपण कंगवे ठेवण्यासाठी आपण इथं अशा प्रकारचं बघू शकता, मी लाल कलरचं हे धाग्यांचं कंगवे ठेवण्यासाठी वापरत असते. पण आपण लेडीज आहोत ना, तर ज्या काही आपण टिपटॉपच्या ज्या पिना असतात ना, क्लिप असतात, त्या पण आपण ह्यालाच ठेवतो शक्यतो. पण बऱ्याच वेळ ना या काढण्यामध्ये ना थोडासा वेळ जातो, कारण याच्यामध्ये ना धागे गुंततात आणि हे लवकर काही या पिना निघत नाहीत. तर यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या घरामध्ये जे काही कॅलेंडर असतं ना, कॅलेंडर, तर कॅलेंडर काय होतं ना, बऱ्याच वेळा ना फॅनमुळे ना याचे पानं देखील उडतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही दोन फायदे होतील की जेणेकरून आपल्या केसाची जी काही क्लिप आहे ना, ती क्लिप पण आपण इथं लावून ठेवू शकतो, जेणेकरून लवकर निघते क्लिप. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ना की जसं की घरामध्ये फॅन वगैरे लावल्यानंतर बऱ्याच घरामध्ये ना एखादी रूम असते आणि एकाच रूममध्ये जर सर्व साहित्य ठेवलं की फॅनच्या हवेने ना कॅलेंडरचे पान देखील भरपूर असे उडतात आणि आवाज येतो. तर अशा वेळी तुम्ही क्लिप लावून ठेवू शकता, जेणेकरून कॅलेंडरचे पानसुद्धा हवेने उडणार नाही आणि आपली क्लिप देखील इथं व्यवस्थित राहील. म्हणजे इथं आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. क्लिप पण अशा प्रकारे तुम्ही इथं ठेवू शकता, कुठेही डब्यामध्ये वगैरे ठेवण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर पुढची ट्रिक आपण इथं पाहणार आहोत. बऱ्याच वेळा ना झाडू जे काय आपण घरामध्ये आणतो ना, तर त्या झाडूला पाठीमागच्या बाजूला प्लास्टिकचा जो काही हँडल असतं किंवा जे प्लास्टिकचं कवर असतं ना, ते नसतं. तर इथं बघू शकता मी देखील जो झाडू आणलेला आहे ना, त्याला प्लास्टिकचं कवर नाही आहे. मग अशा वेळी ना झाडूची जी काही आपण जिथं हाताने जिथं म्हणजे झाडू धरतो ना, तर त्या हाताला आहे ना इथं त्याच्या काड्या वगैरे टोचण्याची खूप शक्यता असते आणि हा झाडू देखील रुततो. तर अशा वेळी काय करायचं आहे, घरातीलच एखादा जुना पाना सॉक्स किंवा घ्यायचा आहे इथं आणि तो सॉक्स आपण इथं झाडूच्या इथं मुठीला अशा पद्धतीने इथं घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, किंवा तुम्ही दोन पदरीसुद्धा इथं सॉक्स घालू शकता. अशा पद्धतीने जर झाडू मारताना सॉक्स लावून ठेवला ना एखाद्या झाडूला, तर हातालासुद्धा टोचणार नाही, रुतणार नाही झाडू. आणि अशा पद्धतीने बघा, मी सुद्धा राहते ना, तर इथं अशा प्रकारचे झाडू मिळतात, याला प्लास्टिकचं कवर नाही आहे, जेणेकरून तुम्हाला ही ट्रिक नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.